चे मालक सुटला तानाजी वलीकर उंबरमळे यांचं देखील आपलं मनापासून हार्दिक स्वागत. सेमीफायनल या मैदानातला 2 पळतोय आणि 2 मध्ये पाचीच्या पाची गाड्याला लढत पाहायला मिळते. कोण होतोय फायनलचा मारकरी, कोण होतोय क्वार्टर फायनलचा मारकरी? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या, अतिशय सुंदर. सेमीफायनल 2चा निकाल, सेमीफायनल 2चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून धावलेली गाडी महाकाल प्रसन्न सूरज अण्णा चव्हाण मित्र परिवार बिबवेवाडी पुणे, टायगर आणि बागड ही गाडी फायनलची मानकरी. बुवा क्वार्टर फायनल आणि क्वार्टर फायनल साठी तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न गोट्या पैलवान माहुली मन्याबाई आणि बाजीराव ही गाडी क्वार्टर फायनलची मानकरी. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र झाली. वस्ताद कटरे बिबवेवाडी पुणे, कटरेवाडी सक्षम गणेश जाधव मानेवाडी यांचा टायगर पाळला आणि त्याच्याबरोबर बिबवेवाडीकरांचा बागड पाळला. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र. ऋषी ड्रायव्हरने आता सुंदर अशी गाडी पळवली, त्याबद्दल कटरेवाडी वस्ताद कटरे यांच्याकडून या ठिकाणी ऋषीला ऑनलाईन 500चा इनाम आहे. राजू ड्रायव्हरला दररोज कराना 500चा ऑनलाईन इनाम आहे. आपला इनाम चेक करा.